मी स्वामी सेवेत म्हटलं तर लग्नाच्या आधीपासूनच आले.
अच्छा अच्छा. हां हां.
परत माझ्या आईला कोरोनाच्या टायमामध्ये खूप त्रास झाला, कोरोनाचा ताप वगैरे, म्हणजे त्यावेळेस ती त्यांच्यावरच विश्वास ठेवून माझ्या बहिणीकडे होती आई.
हां, हां.
मग तिथून मग तिथं तिच्या लहान बाळाला पण होईल म्हणून मग ती माझ्याकडे आली.
अच्छा अच्छा. हां हां हां.
मग इथं आल्यावर मग आम्ही म्हटलं इथंच दाखवते ये म्हटलं. मग घेऊन माझ्या मिस्टरांनी घेऊन आले जाऊन माझ्या आईला.
हां, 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 हां.
मग घेऊन आल्यानंतर मग इथं आम्ही सगळीकडे दाखवलं, चेकअप वगैरे सगळं केलं. तिला जेवणच जात नव्हतं अजिबात.
हां, हां.
एक घास खायची आणि पाणी प्यायची, टॅबलेट घेतल्यासारखं जेवण करायची.
अरे, अरे, अरे! अरे, अरे! हां, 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 हां.
मग घाबरलेली. मग म्हटली आता मी काय राहणार नाही, ह्याच्यातनं वाचणार नाही म्हटली, आता कोरोना झालाय मला म्हणाली.
आई गं!
हां, मग म्हटलं घाबरू नकोस म्हटलं, स्वामी आहेत आपल्या पाठीशी, तू घाबरू नकोस म्हटलं.
हां, हां. हं. हां.
हां, मग आम्ही पण धीर दिला तिला.
हो, हो, हो.
मग हां, आम्हाला पण त्यावेळेस खूप काळजी वाटायला लागली, आता काय होईल म्हटलं, आता सगळं कोरोनाच्या काळामध्ये आम्हाला खूपच भीती वाटलं.
सगळ्यांनाच भीती होती. बरोबर आहे ताई.
हां, आणि माझी पण दोन लहान लहान मुलं आहेत ना.
हां, हां, हां.
आणि खरं सांगायचं ताई, माझी दोन्ही मुलांचा जन्म गुरुवारीच, तिसऱ्या मार्गशीर्ष महिन्यातला.
<coughs> अरे वाह!
हो ताई.
किती छान ताई.
आणि मला खूप हो, आम्ही दरवर्षी अक्कलकोटला जातो आणि अक्कलकोट आम्हाला इथून जवळच आहे.
हो, कर्नाटकातून.
हो, मी हां बिजापूर जिल्ह्यात आहे ना.
<coughs> हां, हां.
हां, मग तिथून मग आईला आणलं, इथं चेकअप वगैरे केलं, सगळं झालं.
हां.
माझे मिस्टर म्हणजे माझ्या मिस्टरांना माझी आई आत्याच लागते, सख्खी आत्याच.
अच्छा, अच्छा, अच्छा. हां, हां.
हां, रिलेशनमध्येच दिले मला.
अरे वाह! <chuckles>
<laughs> मग सगळं दाखवलं, जबाबदारी घेतली माझ्या मिस्टरांनी, नेऊन दाखवलं, सगळं चेकअप केलं.
हां.
म्हटली मी 5 वाऱ्या करते म्हटली स्वामी समर्थांना.
हां, हां. अच्छा.
आईने मग आईनं तसं बोलली, मग इथंच हळूहळू तब्येत सुधारली तिची पण.
अच्छा. हां, हां, हां.
मग ती पण आता रोज माळ ओढते, स्वामी समर्थ जप करते.
अरे वाह!
हां, आम्ही पण सगळेजण तारक मंत्र वगैरे रोजचं सारामृतचे 3 पाठ.
बरं. हो.
हां, परत माळ ती 11 माळी जप करतो.
हं. वाह, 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 वाह! मग आता त्यानंतर मग आईची तब्येत एकदम नीट झाली ना?
आणखीन एक छोटासा अनुभव आहे. हो, पूर्ण हे झाली, म्हणजे कोरोनाचं काही नाहीच म्हटले डॉक्टर ते, म्हणजे त्यांनी भीती घेतली म्हटले, तसं काय नाही आहे म्हणून सांगितले डॉक्टरांनी.
अच्छा. हां.
हां, कोरोना वगैरे काही नाही झाला. तिथं कसं माझी बहिणीजवळ तिची पण लहान मुलगी म्हणून ती घाबरून इकडं आली. आमचं जरा घर मोठं आहे, सेपरेट रूम देता येईल तिला म्हणून आम्ही इकडे घेऊन आलो.
<coughs> नाही, बरं केलं, बरं केलं ताई. हां.
हां, मग इथं पण काय झालं, डॉक्टर बोलले काय नाही आहे, आपलं नेहमीच आपलं सर्दी खोकला आहे, तसं काही घाबरण्यासारखं नाही म्हणून सांगितलं डॉक्टरांनी.
हां. अरे वाह!
हां, त्यातून मुक्त झाली ती.
<chuckles>
आम्हाला पण भीती खूप होते, कोरोना वगैरे झाला तर कसं करायचं.
हो, बरोबर आहे, बरोबर आहे.
हां, त्यावेळेस कुठे दवाखाने वगैरे न्यायचं म्हणजे ॲडमिट केलं की पेशंटला परत म्हणजे एकमेकाच्या संसर्गामुळे ह्याचं व्हायचंच ना ते कोरोना वगैरे ना.
हं. हो, खरं आहे.
दवा त्यामुळे आम्ही डॉक्टर तिला ॲडमिटच नाही होऊ दिलं.
<coughs> हां, हां.
फक्त घरी यायचं डॉक्टरांच्याकडे आणि परत चेकअप करून वगैरे आणि परत घेऊन यायचं घरी.
<laughs> हो, खरं आहे ते.
<chuckles> त्यामुळे आम्ही तिला नाही सोडलं हॉस्पिटलमध्ये तिथं.
हो.
आणखी एक छोटासा अनुभव आहे ताई.
हां, सांगा ना ताई.
आम्ही एकदा लग्नाला गेलेले इकडं सोलापूरजवळ, मला पण असं म्हणजे नाव माहीत नाही त्या गावाचं, लक्षात नाही आहे.
हां, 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 हां.
हां, मग जाताना वगैरे मग आपण कसं आम्ही मध्यमवर्गीय लोक, जास्त सोनं वगैरे म्हणजे असं घ्यायचं म्हणजे नाहीच ना होत.
नाही, आपल्यासारख्यांचं ते कामच नाहीये ते.
मग मिस्टरांनी हां, मग मिस्टरांनी म्हणजे जर मी सारखं म्हणजे त्यांना हे करून वगैरे एक गंठण केलेलं, 4-4.5 तोळ्याचं गंठण आहे माझं.
बरोबर. हां, हां.
मग ते घालून गेलेले मी आणि तिथे झालं लग्न वगैरे झालं, सगळं झालं आणि मग आम्ही घरी यायला निघालो.
हां. हां, हां.
निघाल्यावर मग आमच्यासोबत माझ्या मम्मीची आत्या होती, त्या जरा म्हणजे पायाने अधू आहेत.
हां, हां. अच्छा. हां, हां, हां.
मग असं आम्ही एक माझी जाऊ वगैरे असे एक 3-4 जणी होतो आणि स्टॉपला 2 वाजता येऊन थांबलो तर बसच नाही.
हां, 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 हां. हं.
आता येईल आता येईल म्हणून 7 वाजले संध्याकाळची, तरी बसच नाही.
अरे बापरे! हां.
हां, मग मग असं घाबरत जसं संध्याकाळ होईल तसं अंगावरती आपलं खांद्यावर पदर घ्यायचा, गळ्यात सोनं आहे, भीती वगैरे अशी व्हायला लागलं मला.
हं. हो, हो.
म्हटलं आता कसं व्हायचं, म्हटलं आपण लेडीज जास्त, म्हटलं एकच म्हणजे पुरुष होते आमच्याबरोबर, माझे काका होते आणि आम्ही 5-6 जणी लेडीज.
बरोबर. हां, हां, हां. हां, हां, हां.
म्हटलं आता कसं, म्हटलं त्या जागेला जर चोरीचं जर प्रकरण जास्तच आहे म्हणाले सगळे.
अरे! अरे बापरे! हां, हां.
हां, मग आम्हाला सगळ्यांना भीती वाटायला लागली. सगळेजण मग जशी संध्याकाळी तसे सगळेजण आपले खांद्यावर पदर घेणं वगैरे, सोनं वगैरे असं झाकून घेणं <chuckles> असं करायला लागलो आम्ही.
हो, हो. <laughs> बरोबर. बरोबर.
म्हटले सगळेजण येईल बस येईल बस म्हणून आम्ही बस खाली पुलाच्या खाली थांबलेलो. बस सगळ्या पुलाच्या वरून चाललेल्या.
अरे बापरे! हां, हां, हां.
हां, मग म्हटलं आता येईल आता येईल म्हटलं. मग एक बस मिळाली, एक त्या इथे एक चडचण म्हणून गाव आहे, मग तिथंपर्यंत भेटली.
हां, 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 हां.
मग तिथं लास्ट बस 7 वाजता होती.
हां.
ती ज्या दिवशी कुठं लग्नाला गेलेली आणि चुकूनच म्हणजे ती 1 तासानंतर लेट होऊन आली त्या दिवशी.
हं. अरे बापरे! हां, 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 हां.
हां, मग आम्ही तिथं स्टॉपवर थांबलेलो.
हं.
म्हटलं आता स्वामी समर्थ तुम्हीच म्हटलं आता ह्या म्हणजे एवढ्या रात्री आम्हाला कुठून बस मिळायची, सगळ्या बस संपली म्हणजे लास्टच झालं आता.
हो, खरं आहे ताई. हो.
हां, मग तोपर्यंत एक कार गेली आणि त्या कारवरती मागच्या बाजूला श्री स्वामी समर्थ आणि भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे असं मला दिसलं एकदम.
बरं. वाह! <chuckles>
<chuckles> हां, आणि मग म्हटलं आहेत म्हटलं आपल्या स्वामींनी दिलं म्हटलं आपल्याला आशीर्वाद, काय घाबरण्याचं नाही कारण आता म्हटलं.
हो. <laughs>
मग तेवढ्यातच एक बस आली. मग त्या बसमध्ये निदान आपल्या गावाच्या जवळपास आलो आम्ही.
हां.
मग त्या गावाच्या, हां, म्हणजे अगदी म्हणजे असं मनाला हे वाटलं, आता कसं पण आपल्या गावाजवळ गेलो तरी निदान आपण गाड्या तरी बोलवू कोणाला, म्हणजे येऊन गाडीवर घेऊन जावं वगैरे म्हणता येते ना आपल्याला.
किती बरं वाटतं ना आपल्या एरियात आलं तरी. हो. हां, हां. खरंय, खरंय, खरंय.
हां, मग म्हटलं तिथंपर्यंत मग बसमध्ये चढलो आम्ही.
हां.
चढल्यावर मग सगळे आमचं असं घाबरलेला चेहरा बघून तिथे एक लेडीज होत्या, त्या म्हणाल्या कुठून आला, कुठे निघालाय?
हां.
म्हटलं आम्ही असं लग्नाला गेलेलो आणि बस असं मला भेटली नाही म्हटलं.
हां.
मग त्या ताईंचे मिस्टर काय तर बहुतेक महामंडळात होते.
हां, हां. अच्छा, अच्छा. हां, हां.
मग हां, मग त्यांनी मग त्यांच्या असं म्हणजे ओळखीनं वगैरे सगळंच बसची चौकशी केली. बसची चौकशी करून त्या बोलल्या मिळेल तुम्हाला, तुम्ही काही घाबरू नका म्हटले.
अच्छा.
आणि अशा रात्री म्हणजे जायचं म्हणजे जरा बायकांना अवघडच आहे म्हटल्या.
हां, हां. भीतीच वाटते. हो, हो.
त्या ताई पण स्वामी समर्थांच्या हे स्वरूपामध्ये आम्हाला सगळी म्हणजे बसची चौकशी वगैरे करून दिल्या त्यांनी.
<laughs>
<laughs> फक्त आमचा चेहरा बघूनच त्यांनी म्हणजे असं घाबरल्यासारखं झालं वगैरे एवढं म्हणून त्यांनी आम्हाला चौकशी करून बसची हे करून दिली.
खरंय, खरंय.
आणि तिथं गेल्यावर ना ताई 7ला येणारी बस 8 वाजता आमच्या बरोबर आम्ही जाऊन उतरलो आणि बस मिळाली आम्हाला.
हां. अरे वाह! <laughs>
बस पूर्ण मी बसमधून उतरोपर्यंत श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ, मला फक्त बस तेवढी मिळावी घरी जायला, सुखरूप आम्ही सगळ्याजणी घरी जाऊ.
<laughs> बरोबर आहे हो ताई. खरं आहे.
हो, म्हणजे रात्रीचं टायमिंग, फक्त आम्ही लेडीजच 4-5 जणी.
खरं आहे ना.
हां, त्यामुळे मी पूर्ण बसमध्ये फक्त स्वामी समर्थ, घरी गेल्यावर ह्यांचा ओरडा तेवढा नको आणि बस तेवढी मला भेटू दे.
हं. <laughs> खूप छान ताई.
म्हणजे पुरुषांचं कसं नको घालून जावा, तुम्ही लेडीज असताय, सोनं वगैरे जास्त घालून जाऊ नका, एवढंच म्हणजे घरातल्यांचं जरा जास्त हे असते ना.
बरोबर आहे. काळजीच असते ताई.
हां, हो.
खरं आहे.
आणि त्यामुळे मग ते कसं तर आम्ही सुखरूप आपलं स्वामी समर्थांच्या ह्याच्यात पूर्ण मी घरी येईपर्यंत स्वामी समर्थांचं एकच नाम, स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ.
<laughs>
<laughs>
चालेल ताई, मी शेअर करते हां. श्री स्वामी समर्थ ताई.
हा, श्री स्वामी समर्थ ताई.